राजा इलो पिशी घेऊन.
काय बघता?
वाघाची पावला.
अरे वाघाची पावलं जातो.
काय सांगतो खय काय सांगतो हो?
वांगो.
अरे मग जाऊया की नको पुढे?
या तुम्ही काय ना
तू उतरलो खालती आता.
हो मग रे,
एकाच जाग्यावर नसतं वा.
फिरत असतो.
नाही तरी पण रे उगाच.
खालती इलो.
हे बघा.
वरच चढतो आम्ही. आणि
वाघाची पावलं आली.
हे बघा इथे मित्रांनो बोर्ड लावलेले आहे, किल्ले नारायणगड.
इथं ना इथून पहिले तर या होते इकडे या होते.
पाहिजे.
पायऱ्या होते ते पायऱ्यांचे पायऱ्यांचे दगड.
हे काय? हे खालून नको जाऊ, इकडे घसरून जाशील.
तिकडे अशी गडगड तिकडे.
वाघाने डरकाळी जर फोडल्यानंतर काय
करा ना
खरा नाही, दरीत उडी मारू बाई. हे बघा अशी वाट आहे, पूर्ण दाट जंगल आहे.
मुंग्या रे सावना, पुढे लवकर ये.
पुढे पुढे अरे पुढे
ये इकडे. पड पाय आपण.
वाघे येऊन होते मग
होय होय, चावणारे मुंगे, पूर्ण दाट झाडी आहे. संध्याकाळची वेळ आहे. हे बघा, हे बघा कुठच्या प्राण्याचं हाड आहे. अर्ध्यापर्यंत आम्ही गाडीने चाललेलो, पण आता पुढे चालत आलेलो आहोत. हे बघा, इलो रे.
गडात पोचलेलो आहे सांगा.
आता थोड्याच वेळात गडावर पोचणार आहोत. आणि हा बघा गड, नारायणगड. बघा इथे काय काय आहे, बघा इथे काय काय दिसतं.
पहिल्या ह्याच्यात परिपाठ सारखा
हे बघा दगडाची रचना.
हे बघा असं आहे.
ही घराची रचना पहिल्या.
थांब जरा युवराज मागे. हे बघा, थांब मागे थांब. हे बघा इकडे, इथे कोणत्या पद्धतीने
पहिल्या
चिरे अरेंज केलेले आहेत बघा. हे बघा असे एका लाईनीमध्ये दिसतात. हे बघा, हे बघा असं.
पायऱ्या दाखव. वर ये.
हे बघा इथून मित्रांनो असं वर चढावं लागणार आहे.
हे पकड पकड, वर ये.
हे बघा, थांब मी पण येतो. हे बघा असं घट्ट पकड, हात दे त्याला. हां चल. हे बघा असं उंचावर आहे. इथे खड्डा कसा आहे चिऱ्यामध्ये झालेला.
झेंडा लावायला
हां, झेंडा लावण्यासाठी खड्डा हा बघा.
पॉइंट
आणि हा बघा हा कावळे 7 पॉईंट तुम्हाला दिसतो तो.
ते पूर्ण कावळे शकतो.
खाली
आणि पूर्ण जंगल.
खाली पण खाली.
हे बघा हा कावळे 7 पॉईंट. हे बघा इथे पण एक वेगळी रचना आहे,
खांबांची रचना,
आंब्यांची रचना. हे बघा इथे पण एक स्ट्रक्चर आहे.
तुमची मोरी बिरी नाही तर
हे बघा, हे बघा असं बघू शकता.
कोणी सांगितलं कसं आहे
हे बघा, हे बघा अशी रचना आहे. हे रचवलेले दगड. हे काय?
ते आपलं रायला
हां हां. आणि इथे बघा तळ्याची रचना.
आंघोळ करणे, आंघोळ
हे बघा आता पाणी पूर्ण सुकलेलं आहे.
अंघोळ करू
कसला रे?
हे बघा हे कशासाठी चाललं बघा, याच्यामध्ये मधमाशाचं पोळं बसणार आहे. हे बघा, बघा आता इथे का अजून काय बघायला मिळतं ते. हे बघा,
पहिल्या काळात ह्या लायतात ना, इथं लायतात गुंडे गुंडे
थांब इकडे. हां हे बघा इथे अशी रचना आहे बघा, हा दगड असं ठेवलेलं आहे.
झिजला पडलेलं तो उभं करून ठेवला आणि ह्या साईड केला एवढं
हे बघा इथे.
सगळा झिजला आता. पाठच्या साईडने.
हे बघा अशी रचना आहे.
कडे का
कुठे?
हे मोठे मोठे
हे बघा मोठे दगड.
ते छत्रपतींच्या मावळ्यांनी कसं आणलं नाही असतील दगड.
हे बघा हा दगड,
भाऊ काहीतरी आहे मस्त आता.
हा एक दगड इथे बघा. तो बघा यश, तुम्ही म्हणत असाल काय शोधत असेल, तर इथे मधमाशांची पोळं बसत असतात, पोळी माव म्हणतात त्याला. अजूनपर्यंत एकही दिसलं नाही. नाही ते थांबतात नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत नारायणगडावर. ॲक्च्युली तिथे वाघाच्या पंजांचा, वाघाचे जे पंजे असतात त्यांना ठसा बघितला आणि तिथेच थोडं अनकम्फर्टेबल झालो, त्यामुळे एक प्रॉपर शूटिंग करता आली नाही. मागे बघू शकता, तुमच्या आयुष्यात जर तुम्हाला यश पाहिजे असेल तर मला सांगा. हा मागून जे येत आहेत त्यांच्यामध्ये निळं टी शर्ट घातलेलं यश. नमस्कार मित्रांनो,
हे बघा, अडे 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 थंयसून जा.
तुम्हाला जर नारायणगडावर भेट द्यायची असेल तर आवर्जून तुम्ही यश याच्याशी संपर्क साधा. हा बघा यश, याच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पहिले मला कॉन्टॅक्ट करा, नंतर मी त्याचा कॉन्टॅक्ट नंबर देईन.
मी व्हिडिओ आता टाकलंय.
चला आता परतीचा प्रवास. बघा माव शोधतोय, माव माव म्हणजे मधमाशाचं पोळं. तो बघा,
आणि हे तुमचं बघा काय तो काय तो
हो
बाबा चेहरा बघ ना एवढं
बघा दगड, मोठा दगड.
मोठं बॉम्ब.
हळू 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 रे. हो काय येता. ते बघा, तुम्हाला वाट कळण्यासाठी असे दगड रचलेले असतात. युवराज नको चल, तू आणि आर्यन चढ. आता मी ज्या ठिकाणी झेंडा लावला जातो त्या जागेवर चाललो आहोत. इकडून ये युवराज.
काय ती थकतात.
हो हे तू थांब तिथेच, तिथेच थांब, आलो. नको चढ, पिशवी ठेव खाली. हा बघा इथून असं, हे बघा इथून.
तो बघा. ए नको येऊ, थांब तिथेच. अरे थांब, पडशील मागे. थांब, पिशवी खाली ठेव. हे बघा, इथे दरी खाली दिसते तुम्हाला. तो कावळे 7 पॉईंट बघू शकता तुम्ही. चला, आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. वाघाचा पंजा बघितला आणि तिथेच सगळा विषय क्लोज झाला. हो, खाली. वेर्ले, शिरशिंगे आणि गोठवे.